जातो ना, तेव्हा घरातील पोकळी ही कधीच भरून निघत नाही. बाप कसा असतो? आमचे गुरुजी अर्थात आमचे गुरु आदरणीय कैलासभाऊ पाटील डिक्सल कर्जत यांनी एक कवनाद्वारे आम्हा दोना शिष्यांना एक अशी शिकवण दिलेली आहे. काही कवन बऱ्याचशा लोकांनी सादर करायचा प्रयत्न सुद्धा केला, पण त्यांना ती काही कॉपी करताना आली. आमचे कमलाकर बाबू पाटील नेहमीच आमच्या कार्यक्रमाला उपस्थित तर राहतात आणि या खास या अभंगाची ते नेहमी फरमाईश आम्हाला करत असतात. आज त्यांच्याबद्दल काय सांगायचं, दुखोट्याचा प्रोग्राम असो का सुखाचा, ते आपल्या कार्यक्रमाची वेळ योग्य साधतात आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी ते तर पोचतातच, पण आपलं सगळं ते साहित्य घेऊन पोचतात आणि या यूट्यूबच्या माध्यमातून ते आम्हाला घराघरात पोचवतात. मी त्यांचे खूप आभार. बाप कसा असतो कमलाकर बुवा, साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली. बघा, साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाबा नाही लिहिला. खरंच आपला बाप असा असतो का हो? आज मुलांना जर शाळेमध्ये जर निबंध लिहायला जर सांगितला तर मुलं माझी आईच लिहितात, माझा बाप लिहितच नाही. मुलांना जर शाळेमध्ये निबंध जर लिहायला सांगितला तर मुलं माझी आईच लिहितात. म्हणजे आपला बाप ज्यांनी जन्म दाखवलाय, ज्यांनी आपल्याला निसर्ग दाखवलाय, कुठल्याही प्रकारचं व्यंग्य न देता आपल्याला जन्माला घातलेला आहे, तो बाप निबंध लिहिण्याचं सुद्धा लायकीचा नाही का हो? रामा वनवासाला जा, रामा वनवासाला जा म्हणणारी कैकेयी आपल्या डोळ्यासमोर उभी राहते, पण राम वनवासाला गेल्यानंतर पुत्र शोकाने मरणारा दशरथ आपण आपल्या आयुष्यातून मायनस केलेला आहे. माझ्या कुरल्या केसाच्या कवळ्या बालाला कंस मारेल, कंस मारेल म्हणणारी देवकी आपण चटकन लक्षात राहते, पण त्याच भगवान श्रीकृष्णाला रात्री बारा वाजता भर पावसात सुखरूप गोकुळामध्ये पोचवणारा वसुदेवाला मात्र आपण आपल्या आयुष्यातून मायनस केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य टिकवण्यासाठी जिजाबाईंची होरपळ आपण पाहिलेली आहे. तारेवरची कसरत आहे, नवे नवे ती तर तलवारीच्या धारेवरची कसरत आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य टिकवण्यासाठी शहाजी राजांच्या हातात बेड्या पडलेल्या आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही. खरंच आपला बाप असा असतो का हो? सकाळी कार्यालयामध्ये जाताना मुलगा आईला विचारते, आज डब्याला कुठली भाजी करून दिलेली आहे का, तुला कुठली आवडीची भाजी करून देऊ?
भाजी करून देणारी आई पटकन लक्षात राहते, पण ज्या बापाने आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद केलेली आहे त्या बापाला आपण विसरलेलो आहोत. खरंच आपला बाप कसा असतो या द्वंद्वामध्ये आम्ही दोघे गुरुबंधू सादर करतो. बाप स्वाभिमानी बाणा, त्याचा कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना.
त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाम, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब.
बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल.
बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर.
बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातील मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब कोणा दिसणार कसा.
बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातील मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब कोणा दिसणार कसा.
बाप साठवी तो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तळ हात पाकळ्यात, आशा बाबासाठी यावी दोन
आसवे डोळ्यात बाप थकल्यावरी त्याचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर.
किती घातले पितर, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा माया लेकरांना. बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला.
बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी,
बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा आमच्यासाठी.
बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार.
बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार.
सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा सारा परिवार.
सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा सारा परिवार.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा माय लेकरांना.
बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला.
लेकी सुना रडत बसतील काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसतील काना कोपऱ्याला.
लेकी सुना रडत बसतील काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसतील काना कोपऱ्याला.
लेकी सुना रडत बसतील, लेकी बहिणी रडत बसतील, लेकी सुना रडत बसतील, लेकी बहिणी रडत बसतील.
लेकी सुना रडत बसतील, लेकी बहिणी रडत बसतील, लेकी सुना रडत बसतील, लेकी बहिणी रडत बसतील.
लेकी सुना रडत बसतील काना कोपऱ्याला. आठवण येते बाबा त्याच घडीला, आठवण येते बाबा त्याच घडीला.
आठवण येते बाबा त्याच घडीला, आठवण येते बाबा त्याच घडीला.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा माय लेकरांना.
बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला.
जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई.
जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई.
जयदास म्हणे आ जयदास म्हणे.
जयदास म्हणे आ आ आमावरी का रुसला, आमावरी का रुसला बाबा आमावरी, आमावरी का रुसला बाबा आमावरी. सोडून गेले बाबा आम्हाला होत्या देवा घरी, सोडून गेले बाबा आम्हाला होत्या देवा घरी, सोडून गेले बाबा आम्हाला होत्या देवा घरी. आमावरी का रुसला, आमावरी का रुसला बाबा आमावरी, आमावरी का रुसला बाबा आमावरी.
सोडून गेले बाबा मला होत्या देवा घरी, सोडून गेले बाबा मला होत्या देवा घरी, सोडून गेले बाबा मला होत्या देवा घरी,
होत्या देवा घरी, होत्या देवा घरी.